औसा येथील ग्रामीण रुग्णालयात द बर्निंग ॲम्ब्युलन्सचा थरार, सुदैवानं जीवितहानी नाही. लातूर जिल्ह्यातल्या औसा येथील ग्रामीण रुग्णालयात द बर्निंग ॲम्ब्युलन्सचा थरार पाहायला मिळाला आहे. औसा येथील ग्रामीण रुग्णालयात एका रुग्णाला घेऊन जाण्यासाठी ॲम्ब्युलन्सला पाचारण करण्यात आलं. मात्र रुग्णालयाच्या आवारात ही ॲम्ब्युलन्स आल्यानंतर अचानक ॲम्ब्युलन्सच्या बोनेटमधून धूर येऊ लागल्यानं रुग्णाला रुग्णालयातच थांबवण्यात आलं आणि अग्निशमन दलाला बोलवण्यात आलं. मात्र अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचण्याआधीच ॲम्ब्युलन्स शंभर टक्के जळून खाक झाली होती, असं रुग्णालयाच्या वतीने सांगण्यात आलं आहे.
नाही सर, कंपाऊंडच्या बाहेर गाडी चाल- चा- थांबलेली होती अ, इथलं बांधकाम चालू असल्यामुळे आणि आग लागली तेव्हा आपण कॉल दिला होता गाडीसाठी, पेशंट रेफर करायचा होता, पण ड्रायव्हरनी फार लवकर तात्काळ त्याच्या लक्षात आलं की बोनेटमधनं धूर निघतोय, म्हणून त्यांनी सगळी प्रक्रिया थांबवली. वार्डात येऊन अर्जंट इन्फॉर्म केलं की पेशंट शिफ्ट नका करू, गाडीत बोनेटमधनं धूर निघतोय, मी बघतो. पण तो परत गाडीत जाईपर्यंत गाडीला भीषण मागून आग चालू झाली आणि आगीने खूप लवकर पेट घेतला गाडीचा.
किती टक्के गाडी जळाली का पूर्ण जळाली?
गाडी जवळपास शंभर टक्के जळाला त्याचा माहिती.
नगरपालिकावर वेळेवर आली नाही अग्निशामक दलाची?
अ, नगरपालिकेला आम्ही आग लागल्या फोन केला होता, एक दहा मिनिटात आली सर गाडी.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.